ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
रुकड़ीतील मुस्लिम समाज धैर्यशील माने यांच्या पाठीशी. हातकणंगले लोकसभा निवडणुकीमध्ये खासदार धैर्यशील माने यांना पुन्हा खासदार करण्यासाठी रुकडी गावातील मुस्लिम समाज त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे आणि खासदार धैर्यशील माने यांना निवडून देण्यासाठी आम्ही जीवाचे रान करू, असं माजी सरपंच रफिक कलावंत यांनी सांगितले.
धैर्यशील माने यांनी आतापर्यंत प्रत्येक समाजाला भरघोस असा निधी दिलेला आहे. रुकड़ीतील मुस्लिम समाजासाठी जवळपास 70 ते 80 लाख रुपयांचा निधी आणण्यात आला. हजरत पीर राजेबाग स्वार दर्गा सुशोभीकरण, कब्रस्तान निवारा शेड, अंतर्गत रस्ता, हायमॅक्स यासाठी माने यांनी निधी दिलेला आहे. रुकडी गावातील मुस्लिम समाज हा नेहमीच माने गटाच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिलेला आहे. कैलासवासी खासदार बाळासाहेब मानेपासून ते निवेदिता माने व आता धैर्यशील माने यांच्या पाठीशी संपूर्ण समाज उभा राहिलेला आहे. त्याचप्रमाणे काही निवडणुकींमध्ये रुकडी गावातील मुस्लिम समाज हा माने कुटुंबियांच्या पाठीशी खंबीरपणे उभा असेल असं वचन देण्यात आलं. यासाठी मुस्लिम समाजाच्या प्रत्येक घर टू घर प्रचार करण्यात आला. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य बबलू मकानदार, माजी सरपंच रफिक कलावंत, ग्रामपंचायत सदस्य सिकंदर पेंडार, जमीर मुजावर यांच्यासह मुस्लिम समाजातील नागरिक व तरुण वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. महानकार्य न्यूजसाठी संतोष पाटील, रुकडी.